देवाच्या प्रसादे करा रे भोजन, वहाल कोण कोण अधिकार ते. ब्रह्मादिकांसी हे दुर्लभ उच्छिष्ट, नका मानू वीट ब्रह्मरसी. अवघिया पुरते वसंडिले पात्र, अधिकार सर्वत्र आहे येथे. इच्छाधनी येथे वळला समर्थ, अवघेची आर्त पुरवितो. सरे येथे ऐसे नाही कदाकाळी, पुढती वाटे कवळी घ्यावे ऐसे. तुका म्हणे पाक लक्ष्मीच्या हाते, कामारी सांगते निरुपम. हा संत तुकाराम महाराजांचा अत्यंत सुंदर आणि भावपूर्ण अभंग आहे. यात प्रसाद म्हणजे देवाने दिलेले अन्न आणि त्याचा भावार्थ, भक्तिभावाने अन्न ग्रहण करण्याचा संदेश या अभंगात दिला आहे. देवाचे प्रसादे करा रे भोजन, वहाल कोण कोण अधिकार ते. तुकाराम महाराज सांगतात, अन्न जे देवाला नैवेद्य म्हणून आपण अर्पण केले आहे ते प्रसाद म्हणून पवित्र बनते. असे अन्न ग्रहण करणे हे सामान्य भोजन नाही, तर एक धार्मिक कृत्य आहे. या प्रसादास पात्र कोण आहे हे देवच ठरवतो. त्यामुळे कोण लायक कोण नाही हे विचार करू नका. ब्रह्मादिकांसी हे दुर्लभ उच्छिष्ट, नका मानू वीट ब्रह्मरसी. ब्रह्मा, विष्णू, महेश यासारख्या देवांनाही देवाचा उच्छिष्ट म्हणजे प्रसाद मिळणे कठीण आहे. म्हणून त्याला तुच्छ समजू नका. हा प्रसाद म्हणजे ब्रह्मरस, म्हणजे आत्मसुखदायी परमपवित्र रस आहे. अवघिया पुरते ओसंडले पात्र, अधिकार सर्वत्र आहे येथे. देवाचा प्रसाद हा सर्वांसाठी खुला आहे. त्यावर कोणाचा एकाधिकार नाही. श्री विठ्ठलाचा प्रसाद म्हणजे समतत्वभाव, तो भेद करत नाही. इच्छाधानी येथे वळला समर्थ, अवघेची आर्त पुरवितो. देव समर्थ आहे, तो भक्तांच्या इच्छा पूर्ण करतो. ज्याला खरी भक्तीची तळमळ आहे त्याला तो प्रसादरूप आनंद देतो. सरे येथे ऐसे नाही कदाकाळी, पुढती वाटे कवळी घ्यावे ऐसे. येथे देवाच्या दारी काही कमीपणा किंवा अभाव नाही. कवळी म्हणजे वाटा होय, म्हणजेच देवाच्या कृपेचा भाग. देवाच्या घरी सर्वांना समान हक्काने प्रसाद मिळतो. तुका म्हणे पाक लक्ष्मीच्या हाते, कामारी सांगते निरुपम. तुकाराम महाराज म्हणतात, हा प्रसाद स्वतः लक्ष्मी देवीच्या हाताने बनवलेला आहे आणि देव स्वतः त्याचे वितरण करतो. म्हणून हा प्रसाद अद्वितीय, निरुपम आहे. तुकाराम महाराज या अभंगातून सांगतात की देवाचा प्रसाद हा केवळ अन्न नसून तो भक्ती, समत्व आणि कृपेचा प्रतीक आहे. त्याचा मान राखावा, तो पवित्रतेने ग्रहण करावा आणि सर्वांनाच त्याचा अधिकार आहे. यात कोणताही भेदभाव नाही.